पुण्यातील मध्यवर्ती भागात असलेला बाबा भिडे पूल तब्बल 1.5 महिने बंद असणार आहे. आपण जर पाहिलं तर हा बाबा भिडे पूल जो आहे तो शहराच्या मध्यवर्ती भागात वसलेला असल्यामुळे अनेक वाहनांची रहदारी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. पण याच ठिकाणी असलेला डेक्कन जिमखानाचा मेट्रो स्टेशन जे आहे त्या ठिकाणी पादचारी पुलाचं काम सुरू असल्यामुळे हा पूल जो आहे तो आता वाहतुकीसाठी बंद ठेवण्यात आल्याचा आपल्याला आता या ठिकाणी पाहायला मिळतंय. पुढील 1.5 महिने, तब्बल 1.5 महिने हा पूल जो आहे तो वाहतुकीसाठी बंद असणार आहे. यासाठी आपण जर पाहिलं तर पुणे मेट्रोची नोटीस जी आहे ती देखील या ठिकाणी लावण्यात आलेली आहे. जे नागरिकांची गैरसोय होणार आहे त्याबद्दल क्षमस्व असं देखील या नोटीसवर लिहिलेलं आहे. मात्र आपण जर पाहिलं तर सकाळी असेल किंवा संध्याकाळी असेल या पुलावर हजारोंच्या संख्येची वाहनांची ये जा असते, त्यामुळे मोठ्या प्रमाणावर पर्यायी मार्गांवर या ठिकाणी गर्दी आपल्याचं वाहतूक कोंडी होणार असल्याचं चिन्ह जे आहे ते देखील अपेक्षित आहे. त्यापूर्वी आपण जर पाहिलं तर या ठिकाणी ब्रिज जो आहे तो टाकण्याचं काम जे आहे ते प्रशासनाकडनं सुरू आहे. मेट्रोचे कॉलम असतील, खरं तर गर्डर ज्याला आपण म्हणतो, जे पादचारी पुलांचे पिलर असतील त्याचं काम जे आहे ते या ठिकाणी सुरू आहे. त्यामुळे वाहतूक विभागाकडनं या संपूर्ण भागात पर्यायी मार्गाचं मोठं आव्हान वाहतूक विभागासमोर असणार आहे. त्यामुळे आपण जर पाहिलं तर भिडे पूल हा अनेक वेळा खरं तर पावसामुळे, पुण्यातल्या पावसामुळे चर्चेत असतो. मात्र आता या ठिकाणी वाहतूक बंद जरी झाली तर नदीपात्रातनं जी वाहतूक या ठिकाणी येत असते किंवा नारायणपेठ, सदाशिवपेठ या मध्यवर्ती भागातनं येणारी वाहतूक जी उपनगरांमध्ये जाते किंवा FC road, JM road या ठिकाणी जाते ती मात्र आता या पुलावरनं बंद करण्यात आल्यामुळे वाहतुकीचा ताण या भागात आपल्याला पाहायला मिळेल अशी अपेक्षा आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.